चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि कांद्याचे भाव हे प्रचंड पडलेले गेल्या 6 महिन्यापासून 1000 रुपये इतक्या दरात कांद्याची सरासरी विक्री सुरू आहे. तर कांद्याची 2014 पूर्वीची परिस्थिती आणि 2014 नंतरची परिस्थिती आपण बघणार आहोत. तर 2004 ते 2014 ह्या 10 वर्षाची सरासरी आपण काढलेली आहे. प्रति क्विंटल कांद्याचा विक्रीचा दर गेल्या 10 वर्षापूर्वीचा हा होता 2200 रुपये प्रति क्विंटल. सरासरी म्हणजे तुमच्या लक्षात आलेलं असेल की 1000 आणि 3000 याच्यामधली जी सरासरी आहे त्याला म्हणतात, जे 2000 रुपये होतात त्याला म्हणतात सरासरी. म्हणजे 10 वर्षापूर्वी आपल्या कांद्याला 2200 रुपये दर मिळत होता. तर 2014 ते 2024 ह्या 10 वर्षात कांद्याला सरासरी प्रति क्विंटल दर मिळत आहे किंवा मिळाला 2400 रुपये. अर्थात तो 2400 पण पूर्ण नाही आहे, 2398 किंवा 96 असा काहीतरी, पण मी ठीक आहे आता सांगतो 2400 रुपये लक्षात येण्यासाठी. म्हणजे 10 वर्षात कांद्याचे दर हे फक्त 200 रुपयांनी वाढलेले आणि त्याच्या प्रमाणात त्याच्या तुलनेत रासायनिक खतं असतील, कीटकनाशकं असतील किंवा मजुरी, त्याच्यानंतर अवजाराच्या किमती असतील किंवा इतर आपण जगण्यासाठी ज्या काही गोष्टी ह्या आपल्याला लागतात, शेतकरी जरी असलो तरी आपल्याला बऱ्याच गोष्टी खरेदी कराव्या लागतात, त्याचे दर हे प्रचंड वाढलेले, दुप्पट तिप्पट चौपट प्रमाणात वाढलेले, परंतु आपल्या मालाचे दर हे अतिशय कमी प्रमाणात वाढलेले. आणि ही आकडेवारी मी नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड केंद्र सरकारचं आहे तिथून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ॲगमार्कनेट ही केंद्र सरकारची संस्था आहे तिच्याकडून घेतलेलं आहे. ॲग्रिकल्चर प्राईस इन इंडिया याच्यातून हे आकडे घेतलेले आहे आणि त्या आकड्याची एकूण सरासरी फक्त काढलेली आपल्याला समजण्यासाठी. तसंच डिपार्टमेंट ऑफ कंझ्युमर अफेअर्स याच्याकडूनसुद्धा ही आकडेवारी घेतलेली आहे. अशा 3-4 ज्या संस्था आहे भारत सरकारच्या याच्यातून ही कांद्याची आकडेवारी घेतलेली आहे, याच्यातून सरासरी काढलेली फक्त. तर ही सरासरी असं दाखवते की 10 वर्षात फक्त 200 रुपयांनी कांद्याचे दर वाढलेले, म्हणून कांद्याचे दर वाढणं अपेक्षित आहे. आणि केंद्र सरकार शेतकऱ्यांचा विचार करण्याऐवजी ग्राहकांचा विचार करतं. आणि हा व्हिडिओ बघा, हे नाफेडचे कांदे सरकार स्वस्तात विकायला सुरू केलेलं आहे आणि त्याची जाहिरातबाजीसुद्धा सुरू केलेली. वास्तविक सरकारचं काम म्हणजे लोकांना दुसऱ्याचा माल विकत घेऊन स्वस्तात विकणे हा सरकारचा धंदा नाही. सरकारचं काम असतं प्रशासन चालवणं, व्यवस्था चालवणं, कायद्याची अंमलबजावणी. परंतु हे धंदे सोडून सरकार शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देण्यासाठी नाफेड NCCFच्या माध्यमातून अशा प्रकारे हे असे उद्योग करीत आहे. आणि उलट एवढंच नाही तर अगदी त्याची जाहिरात पण करीत आहे. तो व्हिडिओ इथं मी टाकणार आहे, तो पण बघा तुम्ही. धन्यवाद.
मेरा नाम विशाल है. अभी मैंने नेफेड बाजार से 1 किलो प्याज लिया है, 24 रुपीज़. बाजार से काफ़ी सस्ता है नेफेड बाजार के अंदर. Thank you.